MIDC Chavane येथील कोकियो कॅमलिन कंपनीतील 38 गरजू महिलांना तेथील मुजोर अधिकाऱ्यांनी कामावरून काढले होते. त्यांचे कामावर शोषण तर होत आहेच, परंतु उदरनिर्वाह भागवण्यासाठी काम तर करावे लागेल या परिस्थितीत त्या काम करत होत्या. परंतु ह्या मुजोर अधिकाऱ्यांनी त्यांना कामावरून काढून टाकले. त्यांच्या घर कुटुंबावर उपासमारीची वेळ ह्या मुजोर अधिकाऱ्यांनी आणली होती. होणारा हा अन्याय यावेळी महिला कर्मचाऱ्यांनी महाराष्ट्र प्रदेश कामगार मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांना सांगितले. या कामगार महिलांना न्याय देण्यासाठी महाराष्ट्र प्रदेश कामगार मोर्चा सरचिटणीस श्री प्रमोद जाधव तसेच महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष राष्ट्रीय सर्व श्रमिक संघ हे येऊन कॅमलिनच्या मॅनेजमेंटशी बोलून त्यांना लवकरात लवकर कामावर रुजू करा असे यावेळी मॅनेजमेंटला खडसावून सांगितले व पुढील येत्या दिवसात योग्य न्याय होईल असे समजवले. त्यावेळी कोकण उपाध्यक्ष कामगार मोर्चा श्री शैलेश पाटील, रायगड जिल्हा उपाध्यक्ष श्री किशोर मोरे, पनवेल तालुका अध्यक्ष श्री जितेंद्र निंबाळकर आदी मान्यवर हजर होते. जर काही दिवसातच न्याय मिळाला नाही तर वेळ आली तर आम्ही आंदोलन करू असा इशारा कामगार नेते शैलेश पाटील यांनी दिला आहे. Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.